फ्रेंड्स, चला कोण कोण लाईव्ह असेल तर या, मी लाईव्ह आली. चला आज थोडा लाईव्ह बोलूया आपण. हॅलो, या कोण कोण लाईव्ह असेल तर या. हॅलो. हॅलो. हॅलो, या कोण कोण लाईव्ह आहे. माऊ झोपली नाही अजून, झोपते माऊ, तिला झोपू घालते. चला या, कोण कोण लाईव्ह असेल तर या. झाला का सगळ्यांचा चाय पाणी? चाय वगैरे झाला? मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण कोण आलं आहे म्हणून. मॅसेज केला तर मला कळेल कोण कोण आहे. लाईक पण करा, ऑनलाईन आले तर लाईक करा. पुढं ऑनलाईन आले तर लाईक पण करा, मॅसेज करा म्हणजे मला कळेल की आले कोण कोण आहे म्हणून. मॅसेजशिवाय कळणार नाही मला. प्लीज मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण आहे लाईव्ह म्हणून. आणि आले तर लाईक पण करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय बेटो, झोप ना. काय झोप ना बेटा, झोप. मम्मा लाईव्ह बघते मन. माझ्या मम्मा मम्माच्या लाईव्हमध्ये या, पटापट मॅसेज करा. सांग सांग बेटा, माझ्या मम्माच्या लाईव्हमध्ये या, मॅसेज करा, लाईक करा. सांग त्यांना या लवकर. लाईव्ह आले तर मॅसेज पण करा, म्हणजे मला समजेल कोण कोण लाईव्ह आहे म्हणून. आणि लाईक पण करा. आले लाईव्ह आहे, मॅसेज करा मला, मॅसेज वर कळेल. हाय मन, हाय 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 बोल मग. हाय. ओ ओ बाबू हाय. मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण आहे लाईव्ह म्हणून. लाईक करताय तर मॅसेज पण करा, म्हणजे मला कळेल कोण कोण आहे म्हणून लाईव्ह. प्लीज मॅसेज पण करा. झोप बेटा, झोप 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 माऊ झोप. मॅसेज करून मॅसेज करा मॅसेज. झोप दीदी झोप बेटा झोप. आपण मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण कोण आहे म्हणून लाईव्ह. मी बोलते तुमच्याशी. चला थोडं लाईव्ह पण बोलू आपण. आहे खूप जण लाय ऑनलाईन आहे तर मॅसेज करा, लाईक करा. झोप झोप माऊ झोप. मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण कोण आहे म्हणून. झोप ना बेटू, झोप ना, झोप. हो झोप झोप बेटा झोप. झोप झोप झोप. हळहळ गाई दीदी झोपी जाई. हळहळ गाई माऊ झोपी जाई. हळहळ गाई माऊ झोपी जाई. मॅसेज करा मला म्हणजे कळेल कोण कोण लाईव्ह आहे म्हणून. प्लीज लाईक पण करा.
हळ हळ गाई माऊ झोपी जाई, हळ हळ गाई माऊ झोपी जाई, हळ हळ. मॅसेज करा मॅसेज. मॅसेज करा म्हणजे मला कळेल तुम्ही ऑनलाईन आहे म्हणून. आणि ऑनलाईन आले तर मग लाईक पण करा, तिथं लाईकचं ऑप्शन आहे. लाईकचं ऑप्शन नाही तिथं लाईक पण करा. ऑनलाईन आहे तर मॅसेज करा, म्हणजे मला पण कळेल की तुम्ही ऑनलाईन आहे म्हणून. आणि कोण कोण आहे ते बी कळेल आणि कुठून बघताय ते पण कळेल मला. प्लीज मॅसेज करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा. झोपती माऊ, झोप बेटा, झोप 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 झोप. चाय पाणी झालं का सगळ्यांचं? झालं असेल सर्वांचं चाय पाणी. गंगाराम जवरात, गंगाराम जवरात, हाय हाय भाऊ. झालं का चाय पाणी?
हाय. हो, कसे आहेत तुम्ही? ऑनलाईन आहे तर मॅसेज पण करा प्लीज आणि लाईक पण करा. म्हणजे हाय. चला, ऑनलाईन या पटपट आहेत सगळे. मॅसेज पण करा म्हणजे मला कळेल की ऑनलाईन आहेत. जेवढे बी ऑनलाईन आहे तेवढे मॅसेज करा म्हणजे मला कळेल कोण कोण आहे म्हणून. Thank you. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. चला, पटापटा मॅसेज करा मला. झोपली माझी माऊ. चला, पटापटा मॅसेज करा म्हणजे मला पण कळेल. मॅसेज करा प्लीज मॅसेज. प्लीज मॅसेज करा. काही विचारायचं असेल ते पण विचारा, मी देईल त्याचं पण उत्तर. काही प्रश्न असतील तुमचे ते पण विचारा. आणि माझे व्हिडिओ बघा, पूर्ण बघा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला बाय, इथंच लाईव्ह एंड करते मी. नंतर येईल लाईव्हला. चला बाय.